युनिट सहा गुन्हा शाखा पुणे शहर फॉर्च्युनर वाहन भाडेतत्वावर घेण्याच्या बहाण्याने अपहार करून फसवणूक करणाऱ्या आरोपींवर कारवाई. दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी युनिट सहाकडील पोलीस अंमलदार सचिन पवार यांना लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे नऊ दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम चारशे सहा चारशे वीस या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे आकाश रमेश पवार, वय वर्ष चोवीस, राहणार फकीरजवळा, तालुका धारूर, जिल्हा बीड हा केसनंद वाघोली पुणे येथे येणार असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक वहीद पठाण, पोलीस अंमलदार ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, सारंग दळे, शेखर काटे व सुहास तांबेकर यांनी सापळा रचून ताब्यात घेतलेले आहे. नमूद आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांच्या सदरचा गुन्हा हा त्याच्या साथीदार आरोपी नामे किरण सुंदर घायाळ, वय वर्ष बत्तीस, राहणार उरुळी देवाची पुणे याच्यासह केल्याने सांगितले. नमूद आरोपीस उरुळी देवाची येथून ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्यातील अपहरण केलेले फॉर्च्युनर वाहन हा नमूद आरोपींकडे अशाच प्रकारे छत्रपती संभाजीनगर येथून अपहरण केलेले Etios car Kranti Chowk police station येथे गुन्हा नोंद आहे. अशी दोन्ही वाहने मालेगाव नाशिक येथे विक्री केल्याची कबुली दिलेली आहे. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे अतिरिक्त कार्यभार विवेक मासाळ, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक वहीद पठाण, गुन्हा शाखा युनिट सहा पुणे शहर पोलीस अंमलदार सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, सारंग दळे, शेखर काटे व सुहास तांबेकर यांच्या पथकाने दिलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.